हाय हाय हॅलो नमस्कार, मी सीता, Sita Pichad vlog चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत. कशात मस्त ना? मी पण मस्त आणि मजेत. तर चला सकाळची वेळ आहे, तर मग म्हटलं आज आमच्या सरांना काहीतरी आमच्या आहोंना डब्यासाठी एखादी रेसिपी भाजी बनवून द्यावी, त्यांना आवडेल अशी. तर आज मी मस्त अशी गवार आणि बटाट्याची भाजी बनवणार आहे. इथं सगळं साहित्य काढून घेतलेलं आहे, बघू शकता. तर त्याच्यासाठी काय काय साहित्य लागते गवार बटाट्याची भाजी बनवायला, आणि एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने सांगणार आहे तुम्हाला. त्याचबरोबर मी ना कुकरमध्ये बनवणार आहे, त्याच्यामुळं ना दहा ते पंधरा मिनटामध्ये लगेच होते. आणि तर बघा की चॉपरमध्ये चॉप करून घेतलेला कांदा घेतलेले, परत चॉपरमध्येच मी एक टोमॅटो पण किसून घेतलेले, बटाटे घेतलेले, ते असे फोडे करून बघू शकता. पाण्यामध्ये ठेवले त्याच्यामुळं काळे काळे पडते नाही बटाटे. इथं कस्तुरी मेथी घेतलेले, इथं कोथिंबीर घेतलेले कापून घेतले, कढीपत्ता घेतलेले, त्याचबरोबर आपल्याला लागणारे मसाले घेतलेले ते, आणि गवार घेतलेले, लसूण आणि आलं पण घेतलेले, सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घेतलेले. तर पहिलं आणि इथं मीठ घेतलेले आणि तेल घेतलेले. तर एवढं साहित्य लागते आपल्याला. आणि एक दालचिनी, दालचिनी पण घेतलेले, याच्यामुळं ना आपल्या भाजीला वेगळीच टेस्ट येणार आहे. तर बघा एवढंच सगळं साहित्य घेतलेलं आहे मी. तर चला रेसिपी सुरू करूया. आणि त्याआधी माझ्या चॅनल जर सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हाईप करायला विसरू नका. चला बघा हा खलबत्ता किती छान आहे ना. तर मी हा ना राजूरवरून आणलेले आणि दगडी खलबत्ते एकदम मस्त आहे आणि एकदम असं मशीनवर बनवलेलं नाही आहे. तर चला आता लसूण टाकून घेते, आलं टाकून घेते आणि आता हे ठेचून घेते. तर बघा लसूण पण ठेचून झालेलं आहे, तर काढून घेते. तर चला कुकरमध्ये तेल टाकून घेते. तर ही गवार स्वच्छ पाण्याने चांगली धुवून घेतली होती, नाहीतर तुम्ही म्हणशाल का तशीच घेतली नाही का. तर धुवून चांगली निथळून घेतलेले बघू शकता. तर आता गवार टाकून घेते.
आता ही दोन तीन मिनटं ना चांगली परतून घ्यायची, जरासा डाग येईल तोपर्यंत मंद आचेवरच भाजायची. तर बघा गवार पण भाजलेली आहे. तर अशी गवार भाजून जर घेतली ना त्यामुळे चिकटपणा पण निघून जातो गवारीमधला. तर परत थोडंसं तेल टाकून घेते. बटाटे पण चांगले भाजून घ्यायचे, पाणी निथळून घेते चांगलं. तर ब बटाटे भाजायचे ना तर थोडंसं मीठ टाकून घेते. बटाटे काही जास्त भाजायचे नाही, कारण जास्त भाजले तर आपल्या परत कुकरला लावायचे ना, तर मग त्याचं जास्त शिजल्यावर गाळ होऊ शकतं ना, त्याच्यामुळे थोडंच भाजायचं, जास्त नाही भाजायचं. तर डाग व्यवस्थेवर बटाटे पण भाजले ते आता काढून घेते. त्याच कुकरमध्ये आता परत तेल टाकून घेते, कारण की आपल्याला आता मसाले परतायचेत ना. तर मोहरी टाकून घेते. मोहरी तडतडली का लगेच जिरं टाकून घ्यायचं. जिरं पण भाजलं, आता हिंग टाकून घेते. तर कांदा टाकून घेते. कांदा पण चांगला परतून घ्यायचा. तर आता आलं लसूण ठेचून घेतलेलं टाकून घेते. दालचिनी टाकून घेते आणि थोडासा कढीपत्ता टाकते.
ते चांगलं हलवून घेते. तर बघा सगळं परतले चांगलं. तर आता याच्यात टोमॅटो टाकून घेते. हे आपण किसून घेतलेलं होतं, म्हणजे चॉपरला लावून घेतलेलं होतं ते ते हलवून घेते चांगलं. आता याच्यामध्ये आपण आता मसाले टाकून घेऊया. लाल तिखट टाकून घेते, हळद टाकून घेते, घरचा मसाला आणि एक चमचा कांदा लसूण मसाला टाकते. त्याच्यामध्ये धना पावडर पण टाकते, ते पण माझ्याकडं नाही आहे, तुमच्याकडे जर असेल तर टाका. तर आता आपल्याला कोरडे मसाले भाजायचे नाही आहे ती, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. तर थोडं पाणी टाकते, त्याच्यामुळे मसाले पण आपले करपणार नाही. तर आता हे सगळे मसाल्यांना चांगले परतून घ्यायचे तेल सुटेपर्यंत. तर बघा मसाला पण चांगले परतले. तर आता याच्यामध्ये आपण आता बटाटे आणि गवार टाकून घेऊया. चवीपुरतं मीठ टाकून घेते. आता हलवून घेऊया. तर आता आपल्याला गवार आणि बटाटा चांगले शिजून घ्यायचे ना, त्यासाठी थोडंसं पाणी टाकते मी. थोडीशी पातळच बनवणार आहे मी, त्याच्यामुळं थोडं जास्त टाकते. तर आता याच्यामध्ये ना एक चमचा कस्तुरी मेथी टाकते.
चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेते थोडीशी, हलवून घेते. आता कुकरचं झाकण लावते आणि दोन शिट्ट्या करून घेते कुकरच्या. तर बघा दोन शिट्ट्या झालेल्या ती. आता कुकरची पण वाफ जिरलेली बघू शकता. तर आता मी खोलून दाखवते. तर बघा भाजी पहा किती छान झाले. तर बघा मस्त छान अशी मी गवार बटाट्याची भाजी बनवले आणि मस्त अशी शिजले. आणि तुम्ही पण तुमच्या आवांसाठी अशी भाजी नक्की बनवा, कारण आमच्या आवांना लय आवडते ही भाजी. आणि मी आज त्यांना डब्यामध्ये देणार आहे. खूप छान झाले भाजी, खाऊन दाखवते तुम्हाला. आणि एकदम झटपट होणार आहे भाजी, त्याच्यामुळं ना नक्की करून बघा. तर चला आता खाऊन दाखवते तुम्हाला. एक नंबर झाले, एकदम मस्त झाले भाजी. त्याच्यामध्ये आपण ते दालचिनीचा तुकडा टाकलेला आहे नाही का, त्याच्यामुळे भाजीला एक वेगळीच टेस्ट आलेली आहे आणि लय भारी लागते. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.